बीजेपी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसीना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता, ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे, संबंध आहे, चर्चा आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरनं असणारं दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असणारं फसवलेलं आहे, बीजेपीने आम्हाला फसवलेलं आहे, ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे. आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला लाभ झाला असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतो. मराठा लीडरशिप तिथे असताना मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेलं आहे आणि प्रचंड मोठा लॉस म्हणजे ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बीजेपीचा झालाय अशी परिस्थिती.